तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. तर मित्रांनो, उद्या होणारे भव्य दिव्य असे मौजे जोगवडीच मैदान आणि याच मैदानातला आपल्या बकासूरचा पॅरा कोणासोबत असणार आहे हे मी तुम्हाला मित्रांनो अपडेट देणार आहे. त्याच्या आधी जर मित्रांनो आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून मित्रांनो आपल्या चॅनलवरती आपण असेच नवनवीन अपडेट देत असतो. तर मित्रांनो, या मैदानात काही टॉपची नंदी आपणाला पळताना दिसणार आहे, जसे की वेगाचा शेवट सर्जा, तसेच अमित शेठ भाडे यांचा चिमण्या देखील पळताना दिसणार आहे. तसेच शाकीर भाई यांचा आदत किंग राजा जो आता दुसरा झालेला आहे तो देखील आपणाला पळताना दिसणार आहे. आणखीन काही टॉपचे देखील दिसणारच आहेत. त्यानंतर बकासूरचा पॅरा कोणासोबत? तर मित्रांनो, आपणाला मिळालेल्या माहितीनुसार आणि सोशल मीडियावरती देखील चर्चा चालली आहे की बकासूर आणि भोळाशंकर ही टॉपची जोडी आपणाला पळताना दिसणार आहे. तर मित्रांनो, काही त्यात बदल झाला तर तुमच्याकडे ती अपडेट मी पोहोचवतच राहील. तर कशी वाटली अपडेट? आवडली असेल तर लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका हा.